नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या अर्थसंकल्पीय वर्षातील माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेस जे काही सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या अर्थसंकल्पीय वर्षातील जे काही माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक अ प अ दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दो बावीस ऑब्लिक का नऊ असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक वीस जून दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा. आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालता आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठी आलेला जो काही संदर्भ आहे तो पाहूयात. वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौतीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस. यानंतरचा दुसरा जो काही तसेच यानंतरचा जो काही दुसऱ्या क्रमांकाचा संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांचे पत्र क्रमांक महा बी आ ऑब्लिक अ प अ ऑब्लिक अनुदान मागणी ऑब्लिक दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑब्लिक का सात अठ्ठावीस बत्तीस दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस असा हा आहे. हा या शासन निर्णयासाठी आलेला मागील संदर्भ आहे. मित्रांनो, पाहूयात आता आपण प्रस्तावना. केंद्र शासनाच्या एकोणावीसशे अठ्ठावन्नच्या अधिनियम व महाराष्ट्र अपराधी परिवीक्षा अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्न अंतर्गत ही योजना राबविण्यात येते. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार मुक्त केलेले परिवीक्षाधीन मुक्त बंदी कारागृहातील शिक्षा भोगत असलेले बंदी यांनी शासनाकडे पुनर्वसनासाठी मागणी केल्यास त्यांना दिनांक आठ चौदा दहा दोन हजार सोळा व दिनांक तेरा सहा दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयानुसार पंचवीस हजार पर्यंत सहाय्य अनुदान दिले जाते.
वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथे नमूद दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकान्वये वित्त वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस पर्यंतची मासिक विवरण पत्रके, अर्थसंकल्पीय अंदाज, वाटप व संनियंत्रण प्रणालीवर बिम्स प्रशासकीय विभागाकडून नोंदविण्यात आल्यानंतर विभागास आवश्यक असणारा अनिवार्य व खर्च क्रमावरील खर्चाचा निधी लेखा अनुदान वितरित करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तसेच निधी वितरित करताना मासिक निधी विवरणपत्रात कॅश फ्लो स्टेटमेंट ज्या दरमहा खर्च रकमा दर्शविल्या आहेत त्याची सुसंगत असाव्यात असे सूचित करण्यात आले आहे. सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेस बावीस पस्तीस शून्य एक तेरा या लेखा शीर्षकाखाली रुपये चौवेचाळीस लाख इतका निधी अर्थसंकल्पीय करण्यात आलेला आहे. सदर निधीमधून मंजूर रुपये चौदा लाख बावन्न हजार लेखा अनुदान आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेस जे काही लेखा शीर्षक आहे आपले बावीस पस्तीस शून्य एक तेरा या लेखा शीर्षासाठी एकूण जे काही अर्थसंकल्पित निधी जो काय आहे तो म्हणजे की चौवेचाळीस लाख इतका हा अर्थसंकल्पित निधी आहे आणि त्यापैकी मंजूर निधी चौदा लाख बावन्न हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णयामध्ये काय सांगितले गेले आहे ते सर्व आपण पाहूयात. शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाअंतर्गत सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना या योजनेत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या अर्थसंकल्पीय वर्षात मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे सहा सुधारणा सेवा एकशे शून्य एक सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना शून्य एक शून्य एक सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना कार्यक्रम बावीस पस्तीस शून्य एक तेरा या लेखा शीर्षकाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टासाठी अर्थसंकल्पित रुपये चौवेचाळीस लाख एवढा निधी एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर रुपये चौदा लाख बावन्न हजार लेखा अनुदान या शासन निर्णयाद्वारे आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. सदर निधी महाराष्ट्र अर्थसंकल्पीय नियमपुस्तिका व वित्तीय अधिकार नियमपुस्तिकामध्ये उल्लेख केलेल्या तसेच वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकात नमूद केलेल्या अटी व शर्यतीचे पालन करून खर्च करण्यात यावा. सदर निधी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बाल विकास पुणे हे राहतील. सदर निधी ज्या प्रयोजनासाठी आहे त्याच प्रयोजनासाठी खर्च होईल याची संबंधितांनी दक्षता घ्यावी.
सदर शासन निर्णय नियोजन व वित्त विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुक्रमे एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक चौदा बहात्तर दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस व एकशे बावन्न ऑब्लिक व्यय सहा दिनांक सात सहा दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही होती चौवेचाळीस लाख एवढी जी जो काही निधी होता तो एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर रुपये चौदा पॉईंट बावन्न लाख म्हणजे की चौदा लाख बावन्न हजार एवढे जे काही लेखा अनुदान आहे या शासन निर्णयाद्वारे आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक आहे वीस चोवीस शून्य सहा वीस सोळा शून्य एक एकोणसाठ बासष्ट तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन डाउनलोड किंवा क्रॉस चेक हा करू शकता आणि करायला जमलं नाही तर काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड शासन निर्णय, जी आर आणि जाहिराती घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.